नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील राज्य व राजधानी हा टॉपिक पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलं राज्य आहे महाराष्ट्र राज्य. तर महाराष्ट्र राज्याची राजधानी मुंबई आहे. पुढचं आहे पश्चिम बंगाल. तर पश्चिम बंगाल या राज्याची राजधानी कोलकाता आहे. पुढचं राज्य आहे आंध्र प्रदेश. तर आंध्र प्रदेश राज्याची राजधानी अमरावती आहे. पुढे उत्तर प्रदेश. तर उत्तर प्रदेश राज्याची राजधानी लखनौ आहे. पुढचं राज्य आहे अरुणाचल प्रदेश. तर अरुणाचल प्रदेश या राज्याची राजधानी इटानगर आहे. बिहार या राज्याची राजधानी पटना आहे. पुढचं राज्य आहे छत्तीसगड. तर छत्तीसगड या राज्याची राजधानी रायपूर आहे. पुढचं आहे गोवा राज्य. तर गोवा राज्याची राजधानी पणजी आहे. पुढचं राज्य आहे गुजरात राज्य. तर गुजरात राज्याची राजधानी गांधीनगर आहे.
पुढचे राज्य आहे हरियाणा राज्य. तर हरियाणा राज्याची राजधानी चंदीगड आहे. पुढचं राज्य आहे हिमाचल प्रदेश. तर हिमाचल प्रदेश या राज्याची राजधानी शिमला आहे. पुढचं राज्य आहे झारखंड राज्य. तर झारखंड राज्याची राजधानी रांची आहे. पुढचं राज्य आहे कर्नाटक राज्य. तर कर्नाटक राज्याची राजधानी बेंगळुरू आहे. पुढचं राज्य आहे केरळ. तर केरळ या राज्याची राजधानी तिरुवनंतपुरम ही आहे. पुढचं राज्य आहे मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेश या राज्याची राजधानी भोपाळ आहे. पुढचं राज्य आहे मणिपूर राज्य. तर मणिपूर राज्याची राजधानी इम्फाळ आहे. पुढचं राज्य आहे मिझोराम. तर मिझोराम या राज्याची राजधानी आयझॉल आहे. पुढचे राज्य आहे मेघालय. तर मेघालय या राज्याची राजधानी शिलाँग आहे. पुढचे राज्य आहे नागालँड. तर नागालँड या राज्याची राजधानी कोहिमा आहे.
पुढचे राज्य आहे पंजाब राज्य. तर पंजाब या राज्याची राजधानी चंदीगड आहे. पुढचे राज्य आहे राजस्थान राज्य. तर राजस्थान या राज्याची राजधानी जयपूर आहे. पुढे सिक्कीम. तर सिक्कीम या राज्याची राजधानी गंगटोक आहे. पुढचे आहे ओडिसा. तर ओडिसा या राज्याची राजधानी भुवनेश्वर आहे. पुढचे आहे तामिळनाडू. तर तामिळनाडू या राज्याची राजधानी चेन्नई आहे. पुढचे राज्य आहे तेलंगणा राज्य. तर तेलंगणा राज्याची राजधानी हैदराबाद आहे. पुढचे राज्य आहे त्रिपुरा राज्य. तर त्रिपुरा राज्याची राजधानी आगरतळा आहे. पुढचं आहे उत्तराखंड. तर उत्तराखंड या राज्याची राजधानी डेहराडून आहे. पुढचे राज्य आहे आसाम राज्य. तर आसाम या राज्याची राजधानी दिसपूर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.